Five six A four B four C four.
Six, five, boy, Tata,
नाचून दाखव. हे बघा हे बघा हे बघा. ऐ तशी करायची नाही डोळे Kittu. आणि जर जास्त पेन होतंय तर या आत्ता लगेच. बट मला जास्त म्हणजे मला कंटिन्यू पेन नव्हतं, थांबून थांबून पेन होत आहे. Kittu आणि मी काय खातोय दाखव. आपण काय खातोय दोघं जण. नीट दाखव ना पिल्लू, तोंडाने बोल काय खातो.
ball,
अजून डाळिंब,
party,
अजून आम्ही डाळिंब खातो, डाळिंब है ना पिल्लू. Kittu ला सोलून दिले डाळिंब खातोय. ऍपल खातो तू? Kittu ने अजून आंघोळ पण नाही केली. <laughs> प्रीतम गेले अलिबागला, मी आली मम्मीकडे. ब्रेकफास्ट वगैरे सगळं झाला, प्रोटीन शेक पिला मी, आंघोळ वगैरे झाली सर्व काही. आणि मम्मीकडे आली आहे. Kittu ला फ्रुट्स घेऊन आली खाण्यासाठी, संत्री, डाळिंब, ॲपल आणि द्राक्ष. काल पिल्लू बोलत होता माझ्यासाठी काय आण ॲपल, हा असं सांगत होता, म्हणून त्याच्यासाठी घेऊन आले.
appai,
कशी घालतो टोपी तू अशी? अरे बापरे, नाचून दाखव. ते पाणी माझं आहे पिल्लू, ते पाणी माझं आहे. अरे बापरे, पाडली बाटली त्याने खाली. हिरो दिसतो माझा हिरो, माझे हिरो आहे तू, माझं सोना आहे तू, पिल्लू आहे माझं. नाव नाव केली, आता आंघोळ झाली, आता आम्ही दोघं फिरायला जाणार आहे. कुठे जाणार आहे आपण फिरायला Kittu? Kittu तुझं नाव काय आहे?
tutu,
बघा तू तू बोलतो Kittu. मग कशी गोरतात अशी? <laughs> ते तुझं नाही आहे, पप्पाचे बाबाचे ते सोना. Kittu चे कपडे बास्केट मध्ये ठेवलेले आहेत. हे घालू? बर ये, हे माझं shirt आहे, हे माझं शर्ट घालू तुला?
ma, ma, ne,
छान दिसेल पिल्लू. ये ये, पॅन्ट आणि शर्ट घालते तुला, ये. मला कसं करतो कर ना. आता माझ्या अंगावर टाक. डुंग काय बोलतो तुम्हाला?
आता.
आता आत्तूचा आत्ता बोलतोय मला ढोल्या. लाडू सोनपरी, मला किती बरं वाटलं आज तुम्हाला आत्ता बोलला ते. बोल पिल्लू परत एकदा.
आता.
आज तू बोल आणि बॉबी बोल.
आता. पिपे.
बीबी
पिपे.
डोल्या. Kittu तुला काय खायचं? ऍपल, Omelette, दूध, चपाती, Pizza, Pizza, ice cream.
Nine. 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 Ha.
हा Ice cream.
Ha. Ha.
हा हा.
Ha.
किती आईस्क्रीम खाल्ले आज तू दिवसभरात?
Da.
दोन दोन आईस्क्रीम खाल्ले ना? कोणी आणले तुला आईस्क्रीम?
Ba.
पप्पाने आणले की बाबानी?
Huh?
कोणी आणल्या?
Ba.
पप्पानी आणले. बापरे, माझ्या सोन्यासाठी पप्पाने आईस्क्रीम आणून ठेवल्या होत्या.
Mm.
हा Kittu, आता आपण कुठे चाललो? कुठे चाललो आपण? हा भ्रुम भ्रुम चाललो. Kittu चा शर्ट एक धुवायला याच्यावरचं, त्याच्यामुळे मी त्याला हे शर्ट <laughs> वेअर केलंय. आणि मस्त फ्रेश झालंय. माझ्या बाळाने पावडर लावलं वगैरे. आणि आता आम्ही दोघंच घरी आहे, Kittu आणि मी. टिकली लावू? काळा टिपका लावा बोलतो काजळाचा, मला नजर लागेल म्हणून. ऐ गो, <laughs> सकाळपासून अशीच मस्ती करतोय तो माझ्यासोबत. माझ्या अंगावर टाकतो, परत करून दाखव कसं करतो. आता बघा. भा <laughs>
Ba.
हम्म
E.
ये <laughs> भा.
Ba.
आई कुठे गेली?
Mm.
कुठे गेली आई? भ्रुम भ्रुम गेली. Kittu ला आईस्क्रीम आणायला गेली आई.
I.
आई गेली, बाबा गेले, Kittu आणि मीच घरी आहे आज, है ना पिल्ल्या? माझ्या सोन्याला मी नवीन कपडे घातले, नवीन म्हणजे चांगले कपडे घातले, मच्छर चावू नये म्हणून. Kittu लाजून दाखव रे, तू कसं लाजतो, कसं लाजतो तू? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. ऐ तशी करायची नाही डोळे. Kittu Kittu, one one two three four five six seven eight eight nine ten ten.
T. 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 A. Ba. Six. D. Nine. Six. Nine. Mm, ten. Ten.
A for, B for, C for cat, D for dog,
Apai. Boy. Tata. Boy. Dot.
E for
Ada.
elephant,
Tata.
F for fish fish.
Two.
आणि Kittu तुझं नाव काय आहे?
Two, two.
परत बोल. <laughs> लाजतो हा का? Kittu खूप हुशार झालाय आता. त्याचं नाव पण सांगतो. त्याला बोललं तुझं नाव काय तर Kittu बोलतो, Kittu. आणि मला आजपासूनच तो आत्ता आत्ता करायला लागला. आत्ता मला टीव्ही लावून दे. आहे ना पिल्लू, कसं करतो बघा कसं लाजतोय हा. कुठे आहे Kittu, कुठे आहे Kittu? भा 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 भा. Do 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 do. Good morning. Kittu ने आता कलिंगड खाल्लंय आणि आम्ही दोघं मस्त आता मी झोपलोय है ना पिल्लू, नाश्ता करून. दिवस दुसरा. ब्रश पण केलाय तू? ते बघा चालला ब्रश करायला. Kittu बघा कोलगेट घेऊन आला. Kittu आईकडून घे, आईकडून घे. जा, तुझा ब्रश कुठे आहे नवीन वाला? ब्रश नाही दात घास, बोटांना नको घासू, जा आईकडून तुझा ब्रश आण जा. आईला बोल ब्रश दे हा. मला खूप जास्त प्रमाणात भूक लागली आहे आणि काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर मला आता लापसी बनवून देते माझी बहीण.
लापसी.
मला तर येत नाही, मी फर्स्ट टाइम खाते पण आहे आणि बघते पण आहे. तर आता बघूया कसं बनतं ते. लापसी मस्त तुपा, गावठी तुपामध्ये मस्त भाजून घेतलंय. याची बनवण्याची पद्धत सगळीकडे वेगवेगळी आहे, आपली वेगळी ना.
हो.
येस. आता याला हे शिजण्यासाठी खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे अगोदर शिजवून घेऊया. कशात शिजवायचं आहे आधी?
तुपामध्ये फ्राय करायचं.
हा तुपामध्ये. आणि भाजून घेतला की कुकरला एक दोन शिट्टी लावून शिजवून घेऊन नंतर आपण खीरला जसं तडका देतो, जसं तूप टाकून काजू बदाम वगैरे आणि दूध वगैरे मग गूळ वगैरे टाकून ते तशा पद्धतीने बनवणार आहे. म्हणजे थोडी वेगळी पद्धत, जी रेग्युलर बनवतो तसं नाही बनवणार आहे. तर आम्ही इथे लापसी बॉईल करायला टाकली आहे ना, पाणी टाकून, पाणी त्याचे थोडेसे काजू बदाम टाकले.
हम्म.
आमची किट्टी झोपली आता, ढोली. तोंड काढ पिल्लू, बोट काढ तोंडातून, शोना बोट काढ. हे बघा मस्त लापशी एकदम छान शिजली आहे. आता याच्यामध्ये गूळ मिक्स करून अजून एक शिट्टी होऊ द्यायची ना.
गुळ आणि एक शिट्टी होऊन हम्म.
हा गूळ इथे कट करून ठेवलाय. गूळ मिक्स करून मस्त आणि अजून एक शिट्टी होऊ द्यायची ना कुकरला.
हम्म.
मग झाली मग आपली लापशी तयार. गूळ कमी पडेल असं वाटतंय का?
नाही होईल.
बरोबर आहे ना?
हम्म. थोडस टाकू अजून.
ठीक आहे. हे बघा लापसी मस्त झाली स्वादिष्ट तयार. आता Kittu झोपलेला आहे, पण उठला का त्याला खाऊ घालेल. आता तोपर्यंत मी खाते कारण मला खूप भूक लागली आहे. ॲक्च्युली मला चायनीज खाण्याची इच्छा झालेली, बट मी नाही बोलली कारण की घे याच्यातून थोडं, मला खूप झालं जास्त, एवढं मी खात नाही.
घे ना.
नाही बस थांब.
कस झाली सांग मला. कलर वरून तर वाटतंय छान झाली म्हणून.
हो, थोडं तर मी खाणार नाहीये, थोडीशी अजून भरपूर आहे ना.
बस झाली हो, बस झाली मला. तू खा आता तेवढी.
ए मी एवढे नाही खाणार आहे, थांब, लागलं तर मी घेईल रिपीट.
हम्म.
थांब अजून घे, खूप आणली तुम्हाला जास्त.
एवढी कशाला मला.
घे खा, एकदम गरम आहे. दूध टाकलेलं ना आम्ही, थोडंसं न्यू काहीतरी ॲड केलं, दूध टाकलेलं थोडंसं.
दूध टाकलं थोडंसं.
हम्म.
छान झाली.
मस्त झाली.
घे मग याच्यातली अजून. कमी कर, मी कमी करून.
मी लागली तर घेईल मला, पण एवढी आधी संपू दे. प्रीतम येणार आहेत आता, सहाची ट्रेन पकडली आहे दादरवरून डायरेक्ट डहाणू लोकल, साडेसात पावणे आठपर्यंत, सॉरी आठ वाजेपर्यंत, सात सत्तावन्नला काहीतरी ट्रेन, सात एकावन्नला ट्रेन बोईसरला सोडते, येतील. आपण पुढचं कंटिन्यू करूया. सकाळपासून माझं ॲबडोमेन पेन होत होतं, लेफ्ट साईडला पेन होत होतं. सो मी डॉक्टरांना सुद्धा कॉल केला. डॉक्टर बोलले की बाहेर होते म्हणजे सर, तर मला बोलले संध्याकाळी या आणि जर जास्त पेन होतंय तर या आत्ता लगेच. बट मला जास्त म्हणजे मला कंटिन्यू पेन नव्हतं, थांबून थांबून पेन होतं आहे. आणि आता प्रीतम आले की आम्ही संध्याकाळी परत ओपीडीला जाऊ आणि एकदा सोनोग्राफी वगैरे करून घेऊ आणि एकदा चेकअप पण करूया. Kittu अजूनही झोपलेलाच आहे. शोना, ए शोना, लापशी खायला उठ ना पिल्लू, तुला लापशी खायची ना? सोनपरीला, माझ्या माझ्या राजकुमारला लापशी खायची नाही? खायची नाही खायची तुला लापशी? बघ माझ्या बाळाला मच्छर चावता, मच्छर खूप चावतात त्याला. Kittu ला डॉक्टरांनी सांगितलंय फक्त एटी प ट्वेंटी पर्सेंट त्याला दिवसामध्ये तुम्ही दूध द्या आणि एटी पर्सेंट त्याला पूर्ण जेवण गेलं पाहिजे. म्हणून मी त्याला दूध दिलं नाही पिण्यासाठी, म्हणून तो तोंडात बोट घालतोय. आणि मग त्याच्यासाठी साठी लापशी पण बनवून ठेवली आहे, जसं तुम्ही बघितलं मगाशी. ते उठला की त्याला मी ते खाऊ घालणार आहे. प्रीतमला जाम भूक लागलेली, प्रीतम आता जिलेबी घ्यायला आले.
नाही, हे ना दिसलं मग ते रस्त्यात, तो त्याचा वास आला.
हा स्मेल आला, खुशबू आली,
हा, तो म्हटलं चला घेऊ.
जिलेबी खाण्याची इच्छा झाली ना तुम्हाला? तुम्हाला यायची तर प्रीतमलाच येत आहेत.
हा, मग पॅरेंट्स होणार आहे ना मग.
बापरे, सगळ्यात जास्त तुम्हालाच ते पण पाणीपुरीचे.
Thank you. पाणीपुरीचे दोन प्लेट खाल्ल्या.
हा जेवण नाही करत वाटत आता.
जेवण पण करायचंय, अरे भूक लागली आता मला.
हा चला
आता प्रवास करून आलोय मी त्याच्यामुळे.
डॉक्टरांकडे आत्ताच जाऊन आलोय
म्हणजे ते असे बोलले की बाहेरचं खायला नाही लावलंय स्ट्रिक्टली तुला.
आलोय आम्ही डॉक्टरांकडे जाऊन आणि घरी सुद्धा आलोय. तर डॉक्टर बोलले काय टेन्शन नाहीये, व्यवस्थित आहे, घाबरू नका.
सगळं व्यवस्थित आहे.
बट कसं आहे, भीती वाटते आपल्याला काही प्रॉब्लेम आहे असं.
भीती, हा भीती वाटली. मी तिला तेच म्हटलं, आपण आहे ना चेक केलेलं गरजेचं आहे. उगाच मनात डाऊट नाही ठेवायचे आणि घरी बसून आपला अल्लडपणा नाही चालवायचा. एकदा जाऊन येऊ म्हटलं, बाबा असं नको करू. मग गेलो तर डॉक्टर बोलले की काय नाही, एकदम ओके आहे.
येस,
आणि आता पाचव्या महिन्याची सोनोग्राफी करायला लावली आहे.
सो उद्यापासून चालू होईल बावीस तारीख.
पाचवा महिना चालू नाही झालाय, उद्यापासून चालू होईल. तर आम्ही थोडं मधी करू, म्हणजे पाच तारखेच्या मध्ये करू.
हा म्हणजे हा पाच सहा तारखेला करूया, मग त्याच्यानंतर थोडंसं हे वाटेल.
हां बाय. इथेच Vlog संपवतो.
सो आता हा Vlog संपवतोय.
लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा.
नक्की करा, नक्की लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर, कारण सकाळपासून बिचारी एकटीच व्हिडिओ बनवतीये. मला फोन करून सांगितलं की मी Vlog बनवतोय लवकर या, म्हटलं ठीक आहे येतो लवकर.
येस, सो चलो bye, good night, take care.
चला.